दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री nayanthara चा Annapoorani हा चित्रपट मागील काही दिवसांपासून वादात अडकल्याचं दिसून येत आहे. हा चित्रपट नेटफ्लिक्स या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित झाल्यापासून त्याला विरोध केला जात आहे. काही दिवसांपासून Annapoorani या चित्रपटामुळे सोशल मीडियावर Boycott Netflix हा ट्रेंड सुरू केला होता. Annapoorani या चित्रपटामुळे वाद निर्माण झाल्यानंतर आता नेटफ्लिक्सनं मोठा निर्णय घेतला आहे. राम मांसाहारी होता असा संवाद Annapoorani या चित्रपटामध्ये घेण्यात आला होता, त्यामुळे अनेकांनी या चित्रपटावर टीका केली. या चित्रपटाच्या विरोधात मुंबई आणि जबलपूरमध्ये एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. जबलपूरमधील एका hindu संघटनेने चित्रपटाचे संपूर्ण स्टार कास्ट, निर्माता आणि दिग्दर्शक यांच्या विरोधात एफ आय आर दाखल केला आहे. Annapoorani चित्रपटात अशी अनेक दृश्य आहेत ज्यात shreeram यांच्या विरोधात अयोग्य टिप्पणी केली आहे आणि यामुळे हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत, असा आरोप काही जणांनी केलाय. ram solankhi यांनी चित्रपटाच्या टीमच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. नेटफ्लिक्सनं Annapoorani या चित्रपटाला त्यांच्या प्लॅटफॉर्मवरून काढून टाकले आहे. या चित्रपटात prabhuram यांच्याबद्दल आक्षेपार्ह डायलॉग आहे, ज्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचा आरोप अनेकांनी या चित्रपटावर केला आहे. त्यानंतर आता नेटफ्लिक्सनं Annapoorani हा चित्रपट थेट त्यांच्या प्लॅटफॉर्मवरून हटवला आहे. खरं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमात jitendra awhad यांनी prabhuram यांच्याबद्दल काही एक वक्तव्य केलं होतं, ज्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की राम हा मांसाहारी होता आणि यानंतर खरं तर अ, या Annapoorani या चित्रपटामधल्या या संवादाविषयी किंवा काही दृश्यांविषयी सगळीकडे म्हणजे आक्षेप घेण्यात आला आणि त्यामुळेच Boycott Netflix असा ट्रेंड सुरू झाला आणि त्याच्यामुळेच आता ओ टी टी प्लॅटफॉर्मवरून काढण्याचा निर्णय या चित्रपटाच्या टीमने घेतला आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.